नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. साधारणतः पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या टोमॅटो पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव, फुटवा मिळत नाही. मग अशा वेळेस आपण कसं कामकाज केलं पाहिजे, कुठल्या फंगीसाईडचा वापर आपण जमिनीच्या माध्यमातून केला पाहिजे आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला फुटवा चांगला मिळेल. त्याचप्रमाणे यावर्षी सातत्याने होणारे वातावरणातील बदलापुढं आपण वेगळं काय करून आपल्या टोमॅटो पिकाचं चांगलं फुटवा असेल, चांगली फुलकळी असेल, चांगलं सेटिंग असेल ते मिळवताना आपल्याला कसं कामकाज करायचं त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आज हा व्हिडिओ घेत असताना दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस गणेश चतुर्थी, गणेशाचं आगमन झालंय आणि या आगमनाच्या दिवशी हा व्हिडिओ घेतोय तुमच्यापर्यंत युट्यूबच्या माध्यमातून नऊ तारखेला. हा व्हिडिओ तुम्ही सकाळी साडेसात वाजता बघू शकता. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव श्री अशोक किसनराव काकड, मुक्काम पोस्ट पाचशे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपण शेतीतला अनुभव नाही, आपण नोकरी केली, आता रिटायर झालात आणि डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
बरोबर. बरोबर आहे अगदी. साहेब, आपल्याला जर सांगायचं तर माझे परम भाचे आहेत श्री सोमनाथ सांगळे दोनवाडेकर आणि ज्यांच्याकडे मी कायमस्वरूपी पांढुर्ली इथून औषध घेतो असे अमोल शिंदे, या दोघांनी अनेक वर्षापासून मला बोलत होते की साहेब तुम्ही शेती करतात, मिरची करतात, वांगे करतात, हे करतात, एकदा जरा डॉक्टर किसानचे तुम्ही सदस्य व्हा. योगायोगाने मी अमेरिकेत असताना दोघांबरोबर बोललो, तांबटे लावण्याचं आमचं फिक्स झालं होतं. दोघांनी मला विनंती केली की साहेब तुम्ही रजिस्ट्रेशन करा. मी अमेरिकेहून डॉक्टर किसान यांचं रजिस्ट्रेशन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आजपर्यंत आठ ऑगस्टला आम्ही इथं तांबाट्याची लागवड केली, आर्यमान आणि कीर्तिमान, आणि तेव्हापासून आजपर्यंत डॉक्टर किसान यांनी दिलेले पूर्ण शेड्यूल औषधांचं, त्यानुसार आम्ही अमोल शिंदे यांच्याकडून औषधं घेऊन आजपर्यंत फवारणी, डिचिंग, ड्रिपिंग करत आलेलो आहोत. माझी शेती, माझे पुतणे याबाबत अधिक माहिती देतील संपत शांताराम बोडके, माझे पुतणे, ते याबद्दल अधिक माहिती देतील.
घोडके साहेब, नक्कीच तुमच्याकडून जाणून घेण्याच्या अगोदर आपल्याला ज्या अडचणी येतात, हवा असते, आपण जर या ठिकाणी बघितलं आता हे झाड आहे, या ठिकाणी हवेमध्ये इथं खाली पूर्ण कूच झाली, नवीन मुळी फुटते. मग याला वाचवण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून आपण काय ऍप्लिकेशन केलं पाहिजे, नीट लक्षात घ्या. याच्यासाठी तुम्हाला एकरी, नीट लक्षात घ्या, एकरी तीनशे मिली इझुकी, एक किलो टचअप, एक किलो गूळ, एक लिटर सुडोमोनास हे ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्या. फुटवा जर तुम्ही बघितला, त्या बाजूला झाडं बघितले, त्यांनी सांगितलं आठ ऑगस्टला लागवड केलेली आहे. हा व्हिडिओ सात सप्टेंबरला घेतोय. अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस दिवसाचा प्लॉट आहे, खूप सुंदर प्लॉट आहे, फुलं लागायला सुरुवात झाली. पण मर रोगाचा प्रादुर्भाव आणि फुटव्यासाठी आपण काय केलं पाहिजे त्या संदर्भात, मर रोगासाठी पहिलं ऍप्लिकेशन तुम्हाला मी सांगितलं, फुटव्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते देखील मी सांगणार आहे. तत्पूर्वी त्यांचे म्हणजे काय नाव सांगितलं तुम्ही, आज तुम्ही काम बघतात एकंदरीत आज सिन्नर तालुक्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, फुटवा मिळत नाहीये, झाडं गोळा होत आहेत, मर रोगाचा प्रादुर्भाव, प्लॉट खराब होत आहेत.
संपत बोडके.
पण आपल्या प्लॉटमध्ये आज अठ्ठावीस एकोणतीस दिवसात डॉक्टर किसानचं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
नाही, रिझल्ट चांगला आला नाही, रिझल्टबद्दल काही अडचण नाही. फक्त हे जे एक आमचे झाड होते ना याचाच प्रॉब्लेम होता, बाकी प्लॉट हा एक नंबर आहे.
आता तुम्हाला जे ऍप्लिकेशन दिलं इझुकी, टच ऑफ, गुळ आणि सुडोमोनस, त्याच्याने जागेवर जे दिसत होतं ते तसंच राहिलं, नवीन वाढ झाली का?
नाही, हां, नवीन वाढ नाही झाली त्याच्यात.
नक्की.
त्याच्यानंतर शंभर टक्के फरक झाला, रिझल्ट मिळाला. फक्त जे हवेनं जे झाडं जे होते ना, कारण आमचं असं झालं का जे सऱ्या अशा पाहिजे होते बेड असे आपण काय सूर्याचे सव्वाचे म्हणतो ना, जसं असं सव्वाचे आले ते जर सूर्याचे असते त्याच्यामध्ये दहा टक्के सुद्धा ते झालं नसतं कमी मर.
हो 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 म्हणजे या ठिकाणी मर कमी, परंतु हवेने आपण जर बघितलं इथं नवीन मुळी, खाली मुळी चॉकअप झाली, ही नवीन मुळी फुटते.
हा, नाही असा प्रॉब्लेम आलाच नसता ना.
मग या झाडांना जिवंत आपण करू शकतो का?
हो.
त्यासाठी तीनशे मिली इझुकी, एक लिटर सुडोमोनस, एक किलो टचअप, एक किलो गुळ आपण ड्रीपमधून द्यायचं आहे. पुढचे चार दिवस आपण कुठलंही नायट्रोजनयुक्त, फॉस्फरसयुक्त, पोटॅशयुक्त खत द्यायचं नाही. त्यानंतर आपल्याला फुटवा चांगला मिळवायचा आहे, त्या ठिकाणी एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान हे दिल्यानंतर एक चांगला बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना टचअप पाचशे ग्रॅम, मेलिड्यू चारशे ग्रॅम आणि ट्रासिड ज्याच्यामध्ये पेगासस आणि डेलिकेट आहे, जेणेकरून पांढरी माशी असेल, हिरवे तुडतुडे असतील, अळी असेल याचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटवर होणार नाही. झांथोमोनस, करपा, गेरवा या तिन्ही गोष्टींपासून एका स्प्रेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट, प्रिव्हेंटिव्हमध्ये रोग आल्यानंतर क्युरेटिव्ह आणि प्रिव्हेंटिव्ह दोन्ही कामं त्या ठिकाणी होतील. फुटवा चांगला मिळवण्यासाठी एकरी एक लिटर त्या ठिकाणी हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान दिल्यानंतर फुलांची संख्या वाढवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्याने ज्या वेळेस तुम्ही टच ऑफ, मेलिड्यू आणि ट्रासिडचा स्प्रे कराल त्यानंतर पुढचे दोन दिवस गॅप द्या. दोन दिवसानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. दोनशे लिटर पाण्यामधून आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. आता तुम्ही हॅपी न्यूज झिरो साठ वीस आणि बोरान दिलं, परत एकदा आपल्या प्लॉटमध्ये किंवा आपल्या झाडांकडं मर रोगाचा प्रादुर्भाव, त्याच्यामध्ये फ्युजेरियम असेल, फायटोप्थेरा असेल, डायबॅक असेल, देठ काळा पडतोय, खाली त्या ठिकाणी बूड काळा पडतंय, तर या गोष्टी होऊ नये. हवा आल्यानंतर झाडं हलतात, मग मुळी चांगली कार्यरत ठेवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी पुढचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. एकरी पुन्हा एकदा एक लिटर सुडोमोनस, एक किलो टचअप, एक किलो गूळ, कुठलंही खत त्याच्याबरोबर घेऊ नका. जेव्हा पहिल्यांदा तुम्ही दिलेला आहे तीनशे मिली इजुकी, एक किलो टचअप, एक किलो गुळ आणि एक लिटर सुडोमोनस, त्याच्यानंतर वीस ते बावीस दिवसांनी हे ॲप्लिकेशन द्या. मध्ये तुम्ही खताची मात्रा देत असताना एक लिटर हॅपी न्यूज झिरो साठ वीस बोरान दिलं, त्यानंतर फुटव्यांची संख्या वाढायला लागली, फुलांची संख्या येते, आर्या झिरो बावन्न चौतीस बोरान देत आहे, टच ऑफ मेलिड्यू ट्रासिडचा स्प्रे झाला. पुढे जाऊन फळांचं सेटिंग व्हायला सुरुवात होईल. फळं सुपारीच्या आकाराचे असताना त्या ठिकाणी तुम्हाला फळ पोखरणारी अळी असेल, पानं गोळा होऊ नये म्हणून फळ पोखरणारी अळी असेल, या सगळ्या संदर्भात त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकता. दोनशे लिटरला वायोगो ऐंशी मिली, मोहेंटोडी दोनशे मिली.
त्यानंतर फळांचं सेटिंग झालेलं आहे, पानं आपल्याला टिकवायचे, अवकाळी पाऊस त्या ठिकाणी येणार आहे. ज्यावेळेस आता गणपतीच्या पहिल्या दिवशी हा व्हिडिओ घेतोय, अठरा एकोणावीस वीस एकवीस सप्टेंबरला खूप मोठा पाऊस आपल्या सगळ्या विभागांमध्ये सांगितला आहे. मग त्यावेळेस आणि त्यानंतर नवरात्रामध्ये देखील पाऊस असेल, आपले प्लॉट सेटिंग झालेले असतील, मग पानं टिकवण्यासाठी आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नक्की मित्रांनो, या ठिकाणी खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. सिन्नर तालुका असेल, दिंडोरी असेल, त्याचप्रमाणे नाशिकचा पश्चिम भाग, गिरणारे, त्र्यंबकेश्वर, वेगवेगळ्या ठिकाणी पस्तीस तीस पंचवीस दिवसाचे प्लॉट आहे, त्या शेतकऱ्यांना या अडचणी येतात, म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्याच्या अगोदर मी ज्यांच्या प्लॉटमध्ये आहे त्यांचा नंबर या ठिकाणी मी जाणून घेतो. आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे nine eight two zero seven zero nine zero two eight.
Kakad साहेब, म्हणजे तुम्ही पोलीस डिपार्टमेंटमध्ये सेवा केली, रिटायर झाले, शेतीची आवड आहे, शेती करताय, परंतु आज बदलत्या वातावरणामध्ये चांगलं मार्गदर्शन घेऊन शेती करणं गरजेचं आहे किंवा नाही, याचं उत्तर काय द्याल?
मी स्वखुशीने सांगू इच्छितो, माझा भाचा सोमनाथ सांगळे आणि अमोल शिंदे यांनी डॉक्टर किसानबद्दल जी माहिती मला दिली आणि आज स्वतः सुनील दिंडे साहेब डॉक्टर किसानचे स्व- माझ्या शेतीला भेट दिली. मी खरोखर त्यांचा खूप आभारी आहे आणि माझा जे काय थोडाफार रोग प्रादुर्भाव झालेला आहे त्यांनी गॅरंटी घेतली की साहेब तुमची शेती शेवटपर्यंत कशी फुलं फुलाची राहील, फुलं राहतील, फळ लागेल याची जबाबदारी आम्ही घेतो. मी व्यक्तिशः त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद साहेब.
नक्कीच आतापर्यंत तीस दिवसात खूप सुंदर नियोजन ठेवण्याचा प्रयत्न डॉक्टर किसाननी केला. आलेलं वेळापत्रक बळीराजा कृषी सेवा केंद्र पांढुर्ली अमोल शिंदे यांच्याकडून ते वेळोवेळी मार्गदर्शन घेत होते, परंतु त्यांनी देखील सांगितलं की डॉक्टर किसानचं वेळापत्रक जर घेतलं आणि प्रामुख्याने तसं काम करत राहिले, थोड्याफार अडचणी शंभर टक्क्यातून दहा टक्के येतच राहतील मित्रांनो. कारण हे वर्ष बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलं खडतर असं वर्ष आहे, परंतु भाजीपाल्यासाठी मार्केटच्या बाबतीमध्ये सुवर्ण वर्ष असेल म्हणून खडतर राहणार आहे. आपल्याला सामना करत राहावा लागेल, वेगवेगळ्या अडचणींचा सामना करत असताना योग्य डायरेक्शन घेऊन आपले प्लॉट सक्सेस नक्की तुम्ही करू शकता. डॉक्टर किसानच्या व्यतिरिक्तही चांगलं मार्गदर्शन मार्केटमध्ये आहे, कुणाचंही मार्गदर्शन घ्या, चांगलं योग्य डायरेक्शन घ्या, जिथं शेतकऱ्याचा फायदा होईल, जिथं शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी राहील तेच डायरेक्शन घ्या. फेसबुक त्याचप्रमाणे सोशल मीडियावर बॉटल बघून, झाड बघून कुठेही त्या फुल फुल थापांना बळी पडू नका. एवढंच आजच्या या गणपतीच्या आगमनाच्या दिवशी सगळ्यांना विनंती करतो. व्हिडिओचा शेवट करताना पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार.